पुण्याच्या सी ओ ई पी संस्थेच्या वतीनं Zest two K twenty six ही राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत इचलकरंजीतील डीकेटीई इन्स्टिट्यूटच्या क्रीडा विभागातील संघानं तब्बल आठ विविध क्रीडा प्रकारात चमकदार कामगिरी करत संस्थेच्या क्रीडा परंपरेचा गौरव वाढवलाय. सीओईपी पुणे यांच्या वतीनं Zest two K twenty six ही राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत डीकेटीई संघानं यजमान सीओईपीच्या बलाढ्य संघावर मात करत मिक्स क्रिकेट स्पर्धेत आणि पुरुष कॅरम संघात उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन करत प्रथम क्रमांक पटकावला. पुरुष कबड्डी संघानं अटीतटीच्या अंतिम सामन्यात द्वितीय क्रमांक मिळवला. थाळीफेक, भालाफेक आणि शंभर मीटर धावणं या वैयक्तिक क्रीडा प्रकारात प्रथम, तर गोळाफेक आणि आर्चरी या क्रीडा प्रकारात द्वितीय क्रमांक मिळवून खेळाडूंनी उल्लेखनीय यश संपादन केलंय. विजयी खेळाडूंमध्ये श्रावणी पवार, समृद्धी कुलकर्णी, ऋषी शहा, प्रवीण अस्वले, शुभम कोकितकर, चंद्रशेखर कवटेकर, रितेश पटेकरी, संकेत पटेकरी, अनिकेत निर्मळ, प्रेम चव्हाण, जगदीश मारुणकर, कौशल घुणके, सुजल पाटील, अथर्व कोरे, सुशांत माने, श्रीनिवास माळी, श्रेयस पाटील, समर्थ कुंभण्णावर, सर्वेश चव्हाण, कुणाल माळी, श्रीनाथ भोसले, आयन कलावंत, मोईन तांबोळी, चिदेबेरी चिमसिमदी यांचा समावेश आहे. या खेळाडूंनी चमकदार कामगिरी करत संस्थेच्या क्रीडा परंपरेचा गौरव वाढवलाय. या खेळाडूंना क्रीडा प्रमुख ओंकार खानाज यांचं मार्गदर्शन लाभलंय.